मित्रांनो, तुम्हाला जर असं कोणी सांगितलं की अगदी 10 ते 20 रुपयात मिळणारी तुरटी तुमचा भाग्योदय करू शकते, तर तुम्ही म्हणाल चला काहीतरी काय सांगताय, बरोबर ना? पण हे खरं आहे. तुरटीचे असे काही खास प्रयोग किंवा असे काही खास उपाय आहेत ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेले आहेत, जे आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवून आणू शकतात, आपल्या आर्थिक विवंचना सुद्धा दूर करू शकतात. आणखीनही बरेच लाभ ही तुरटी करून देते, पण ते कोणते आहेत, ते उपाय कोणते आहेत, त्या उपायांना काय आधार आहे, हे सगळं आपण बघणार आहोत. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही नक्की फॉलो करा. मंडळी, ज्योतिषशास्त्रात अनेक समस्या, अडचणी, अडथळे यावर उपाय सांगितलेले आहेत. ज्योतिषशास्त्राचीच एक शाखा असलेल्या वास्तुशास्त्रात सुद्धा वास्तुदोषाबाबतही काही उपाय सांगितले गेले आहेत. हे उपाय केल्याने काही प्रमाणात बदल दिसून येऊ शकतो अशी लोकभावना असल्याचंही सांगितलं जातं. सर्वसामान्यपणे घरोघरी आढळणारी तुरटी ही भाग्यकारक, अनेक दोषांवर प्रभावी उपाय म्हणून वापरली जाऊ शकते. सर्वसामान्यपणे गढूळ पाणी स्वच्छ करण्यासाठी तुरटीचा वापर केला जातो, हे आपण अगदी लहानपणापासून पाहतो. आधुनिक काळात अनेक प्युरिफायर बाजारात उपलब्ध असले तरी आजही बऱ्याच ठिकाणी तुरटीच गढूळ पाण्यावर रामबाण उपाय ठरत आहे. तुरटी ही मानवाला किमान 4000 वर्षांपासून माहीत असल्याचे पुरावे इजिप्तमध्ये आढळलेले आहेत. तसंच भारतीय गणिततज्ज्ञ वराहमिहीर यांच्या लेखनातही 5व्या शतकात रंगबंधक म्हणून तुरटीचा उल्लेख केलेला आहे. भाज्या आणि फळं यांचा ताजेपणा टिकवण्यासाठी तुरटीचा उपयोग केला जातो हे सगळ्यांनाच माहिती आहे. याशिवाय तुरटी जंतुनाशक असल्यामुळे केशकर्तनालयातही प्रामुख्याने वापरली जाते. प्राचीन काळापासून भारतातील सौराष्ट्र प्रदेशात तुरटी तयार केली जाते. तुरटीत अनेक औषधी गुणधर्म असतात आणि तंत्रशास्त्रानुसार सुद्धा तुरटीचे काही उपाय आपल्याला लाभदायक सिद्ध होऊ शकतात. तुरटीच्या या उपायांमुळे नैराश्य, नकारात्मकता यांसारख्या समस्यातून मुक्ती मिळू शकते असंही सांगितलं जातं. छाया आणि मायावी क्रूर ग्रह मानण्यात आलेला राहू ग्रह कुंडलीत कमकुवत असेल, राहू दोष असेल तर तुरटीचे उपाय सांगण्यात येतात. तुरटी कापडात बांधून पुडी बनवा. राहू ग्रहाच्या शांतीसाठी गंगेच्या पाण्यात ही पुडी भिजवा आणि ही पुडी घरातील नेहमी देवघरामध्ये ठेवा. राहू मंत्राने अभिषेक करून घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लटकवा. त्याचबरोबर राहूचा प्रभाव कमी करण्यासाठी तुरटीचा उदबत्तीमध्येही धूप करावा असंही सांगितलं जातं. राहू दोषातून मुक्तीसाठी तुरटीच्या पाण्याने भांडी धुणं किंवा आंघोळ करणं हा उपाय सुद्धा सांगितला जातो. तुरटीला फिटकरी असंही म्हणतात. तंत्रशास्त्रानुसार व्यापार, व्यवसाय, उद्योग, दुकानं, कार्यालयं अशा ठिकाणी काही कारणास्तव वारंवार मंदीचा सामना करावा लागत असेल तर एका काळ्या रंगाच्या वस्त्रात तुरटी ठेवून दुकान, कार्यालय यांच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला बांधावी. असं केल्याने नकारात्मक ऊर्जा हळूहळू नाहीशी होते, निराशेचं मळब दूर होऊन सकारात्मकतेचा संचार होऊ लागतो. इतकंच नव्हे तर यामुळे व्यापार, व्यवसाय, उद्योगात प्रगती होताना दिसते.
तुरटीच्या या उपायामुळे टप्प्याटप्प्याने आपल्या सर्व समस्या कमी होतात असं म्हटलं जातं. ज्योतिष आणि वास्तुतज्ञ दोघंही असं सांगतात की वास्तुशास्त्रानुसार घरात योग्य ठिकाणी आणि योग्य दिशेला जर तुरटी ठेवली तर वास्तुदोष दूर होतो. त्याचबरोबर आर्थिक समस्यांचंही निराकरण होतं. तुरटी ही अगदी सहज उपलब्ध होते. तुम्ही ती खूप कमी किमतीत खरेदी करू शकता. अगदी 5 ते 10 रुपयांमध्ये येणाऱ्या तुरटीमुळे घरातील अनेक समस्या दूर होतात. अनेक कुटुंबांमध्ये वारंवार कलह होताना दिसतो, भांडणं वाढताना दिसतात. अशा वेळी रात्री झोपताना पलंगाखाली एका भांड्यात पाणी ठेवून त्यामध्ये तुरटीचे तुकडे टाकावे. सकाळी उठल्यावर हे पाणी पिंपळाच्या झाडाशी ओतून यावं. असं केल्याने कुटुंबातील कलह दूर होतात, कुटुंबातील गढूळ वातावरण स्वच्छ होण्यास सुरुवात होते. कुटुंबातील सदस्यांमधले वाद कमी होऊ लागतात. तसंच एकमेकांमधले नातेसंबंधही दृढ होण्यास मदत मिळते. सुमारे 1 महिन्यापर्यंत हा उपाय करून पाहावा असंही सांगितलं जातं. मंडळी, त्याचबरोबर तुरटीच्या अनेक उपायांमध्ये असाही एक उपाय सांगितला जातो की घराचे जे दारं खिडकी असतात त्यातनं सकारात्मक ऊर्जा येत असते आणि म्हणूनच तुरटीचे काही तुकडे खिडकी दरवाजाच्या वरती ठेवावे. त्यामुळे दारातून आणि खिडकीतून नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करू शकत नाही, फक्त सकारात्मक ऊर्जेचा प्रवेश होतो. तुरटी एका काचेच्या प्लेटमध्ये ठेवणं योग्य असल्याचं म्हटलं जातं. बाथरूममध्येही तुरटीने भरलेली एखादी वाटी ठेवावी आणि दर महिन्याला ती तुरटी बदलावी. यामुळे सुद्धा नकारात्मक ऊर्जा दूर होते. तुरटीचे 5 तुकडे घ्या आणि ते 6 निळ्या फुलांसह एका नव्या काळ्या किंवा लाल कपड्यात बांधून नेहमी आपल्या खिशात ठेवा. खिसा कायम पैशांनी भरलेला राहण्यासाठी हा उपाय सांगितला जातो. तुरटी खायच्या पानात बांधून खिशात ठेवणं सुद्धा चांगलं मानलं जातं. तंत्रशास्त्रानुसार नोकरीच्या ठिकाणी मुलाखतीसाठी गेल्यावर उत्तम यश मिळावं यासाठी तुरटीचा उपाय लाभदायक ठरू शकतो. त्यासाठी काय करायचंय, तुरटीचे 5 तुकडे, 6 निळ्या रंगाची फुलं आणि 1 कमरेला बांधायचा बेल्ट या सर्व गोष्टी नवमी तिथी असताना देवी मातेला अर्पण कराव्या. दुसऱ्या दिवशी म्हणजे दशमीला सदर बेल्ट एखाद्या कन्येला द्यावा आणि तुरटीचे तुकडे आपल्याजवळ ठेवावेत. हा उपाय केल्याने नव्या नोकरीसाठीच्या मुलाखतीला जाताना अपेक्षित यश किंवा परिणाम साध्य होण्याच्या शक्यता वाढू शकतात असं म्हटलं जातं. अनेक प्रयत्न करूनही कर्ज फेडण्यासाठी अपेक्षित यश मिळत नाही, अशा वेळी सुद्धा तंत्रशास्त्रातला तुरटीचा उपाय उपयुक्त ठरू शकतो. त्यासाठी काय करायचंय तर बुधवारी तुरटीवर शेंदूर टाकावा आणि ही शेंदूरयुक्त तुरटी विड्याच्या पानात बांधावी. सायंकाळी पिंपळाच्या झाडाखाली ते पान पुरावं. असा उपाय सलग 3 बुधवार करावा असं तंत्रशास्त्र सांगतं. त्यामुळे आर्थिक स्थितीत हळूहळू सुधारणा होऊन कर्जफेडीच्या प्रयत्नांना यश येऊ लागतं असंही म्हटलं जातं.
तुम्ही खूप तणावात असाल, तणाव कमी होत नसेल, मानसिक अस्वस्थता असेल तर तणाव कमी करण्यासाठी आठवड्यातून 3 वेळा पाण्यात तुरटी टाकून आंघोळ करावी. तसंच तुरटी आणि मिठाचं पाणी एकत्र करून घराची स्वच्छता केल्यास वास्तुदोष सुद्धा दूर होतो. यामुळे नकारात्मकता दूर होते, घरात नवीन ऊर्जा आणि सकारात्मकता संचारते. काही जणांना वारंवार दृष्ट लागते. अशा लोकांच्या डोक्यापासून पायापर्यंत 7 वेळा तुरटी फिरवून दृष्ट काढावी आणि तुरटी फिरवताना ती प्रत्येक वेळी तळव्याला लावावी. यानंतर ती तुरटी आगीत टाकून द्यावी. असं केल्याने वाईट नजरांचा परिणाम नगण्य होतो. दृष्ट लागल्यानंतरचा प्रभाव कमी होतो अशीही मान्यता आहे. आता जाता जाता आणखीन एक लाभदायी उपाय. तांब्याच्या भांड्यात पाणी घ्या, त्यात तुरटीचा तुकडा ठेवा. त्यानंतर हे पाणी घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडा. या उपायाने धनासंबंधित, पैशासंबंधित जे दोष आहेत ते दूर होतात. इतकंच नाही तर रोज तुळशीला तुरटीचं पाणी अर्पण केल्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा होते, घर धनधान्याने भरून जाते, वाईट शक्तींचा प्रभाव घरावर होत नाही असं म्हटलं जातं. मित्रांनो, हे सगळे उपाय जे तुम्हाला सांगण्यात आले ते तंत्रशास्त्र, jyotishshastra किंवा वास्तुशास्त्रानुसार सांगण्यात आले. आता जर तुमचा या शास्त्रांवर विश्वास नसेल तर हे उपाय नक्कीच तुमच्यासाठी लाभदायक ठरणार नाहीत. तुमचा जर या शास्त्रांवर विश्वास असेल तरच हे उपाय तुम्ही करून बघू शकता, ज्याचा लाभ तुम्हाला निश्चितच होईल.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.